राज्यात सत्ताधारी युती सरकार सत्तेवर येण्यामागचं मुख्य कारण ठरलेली लाडकी बहीण योजना आता सरकारसाठीच डोकेदुखी ठरत आहे. निवडणुकीपूर्वी महिलांच्या खात्यात हजारो रुपये जमा करून विश्वास संपादन करणाऱ्या सरकारवर आता महिलांना फसवल्याचे गंभीर आरोप होत आहेत. राज्यातील कोट्यवधी लाभार्थी महिलांपैकी तब्बल 60% महिलांचे अर्ज अवैध ठरवून उरलेल्या महिलांना eKYC करण्याचा आदेश देण्यात आला आहे. त्यातच भाजप आमदार चित्रा वाघ यांनी दिलेला रात्री 12 ते 1 आणि पहाटे 5 ते 6 या वेळेत फॉर्म भरा हा अजब सल्ला संतापजनक ठरला आहे. या वक्तव्याने महिलांच्या भावनांचा अपमान झाल्याचं मत सोलापुरातील महिलांनी व्यक्त केलं. सोलापुरातील वाव संघटना आणि अनेक लाडक्या बहिणी रस्त्यावर उतरून सरकारच्या कारभाराचा निषेध केला आहे. संघटनेच्या अध्यक्षा विद्या लोलगे यांनी सत्ताधाऱ्यांवर थेट हल्लाबोल करत सांगितले, सरकारी योजना म्हणजे रात्रीचे खेळ चाले आहे का? महिलांना फसवून सत्ता मिळवणं म्हणजे जनतेशी विश्वासघात आहे. महिलांच्या तोंडचा घास काढणाऱ्या सत्ताधाऱ्यांना आता महिलांच्या संतापाची झळ बसण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सोलापूरमधून महिलांचा आवाज बुलंद झाला असून आता फसवणूक करणाऱ्यांना सत्ता दाखवा अशी घोषणा शहरभरात घुमू लागली आहे.
लाडक्या बहिणींचा विसर तुम्हाला पडलाय. त्या लाडक्या बहिणींना तुम्ही क्रायटेरिया लावताय, eKYC भरायला लावताय, अनेक ह्याच्यामध्ये तुम्ही अपात्र ठरवताय. मग अशा सगळ्या छाननी करून फक्त 40% महिला पात्र होत आहेत, तर त्यांचा आता सर्व्हर तुम्हाला 40% महिलांचा डाऊन करताय तुम्ही. हा डाऊन होत नाही तर तुम्ही डाऊन करताय सर्व्हर. आणि जर का तुम्हाला माहिती होता ॲट ए टाईम जर का करोडो लाखो महिला जर का अर्ज करणार आहेत, तर तुम्ही तुमचं इन्फ्रास्ट्रक्चर तेवढं स्ट्रॉंग का केलं नाही? तुम्ही म्हणताय महिलांना पहाटे भरा म्हणून. स्वतः महिला लाडकी बहीण ही मुळातच फार काही अतिउच्च शिक्षित महिला नसते, तर तिला कोणाचा तरी आधार घ्यावा लागतो. महा ई सेवा केंद्रावरती जाऊन लाईन लावून दिवसभर त्या फॉर्म भरत आहेत, सणावाराचे दिवस आहेत. आणि मग आता तुम्ही जर का म्हणता रात्री भरा, मग दिवस 24 तास तुम्ही महा ई सेवा केंद्र चालू ठेवणार आहात का? चला रात्री पण आम्ही जाऊ, मग आमच्या सुरक्षिततेची जबाबदारी तुम्ही घेणार आहात का? काही बरं वाईट झालं आमच्यासोबत तर त्याचा जबाबदार कोण? जर तुम्ही म्हणता रात्री महिलांनी भरायचे, त्यांना रिफ्रेश, कॅपचा हे सगळे वर्ड्स माहीत आहेत का महिलांना भरायला? त्या कुठनं भरणार? परत आता वडिलांचा नवऱ्याचा OTP मागतात, ते कुठून देणार आम्ही? म्हणजे अनेक क्रायटेरियातून तुम्ही 40% महिला उरवल्या आहेत, त्यांना सुद्धा तुमची द्यायची भूमिका नाही आहे. आत्ता फक्त महापालिका ZP election आलं म्हणून आता परत तुम्ही नवीन.